नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, Pune gultekadi फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लावर, म्हणजे तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हाट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हाट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 10 रुपये ते 20 रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकली आलेली आहे. गुलछडी बाजारभाव 90 रुपये प्रति किलो आज गुलछडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो 60 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलोची मार्केटमध्ये विकली आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये भाग्यश्री व्हाईट उपलब्ध नाही. पौर्णिमा व्हाईट शेवंती 80 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी 10 रुपये ते 12 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकली आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. ॲस्टर बाजारभाव 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केट विकलेला आहे. कलकत्ता झेंडू 80 रुपये ते 100 रुपये. पिवळा झेंडू 80 रुपयापासून 100 रुपयापर्यंत. अष्टगंधा झेंडू 80 रुपये ते 100 रुपये प्रति किलो. गुलाबगड्डी 12 फुलांची सोपिया 10 रुपये ते 20 रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 100 रुपये ते 130 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेटची मार्केट विकलेली आहे. कापरी बाजारभाव 70 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज कापरी मार्केट विकलेली आहे. जरबेरा 20 रुपये ते 30 रुपये प्रति बंच. कार्नेशन 150 रुपये ते 180 रुपये प्रति बंच. गुलछडी काडी डबलची 50 रुपये ते 90 रुपये प्रति बंच. पिंक डिझी 30 रुपये ते 40 रुपये प्रति बंच. कामिनी 15 रुपये ते 16 रुपये प्रति बंच.
बोर्डेस गुलाब तुकडा <clears throat> 50 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केट विकलेला आहे. <clears throat> शोभिवंत सूर्यफूल 200 रुपये ते 250 रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची पुणे मार्केट विकलेली आहे. सोनचाफा बाजारभाव 10 रुपये ते 15 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केट विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही आता. जिप्सोफिला 150 रुपये ते 250 रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केट विकलेली आहे. लिली बंडल 12 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच. बिजली बाजारभाव 80 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट 60 रुपये ते 80 रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केट विकलेली आहे. स्टॅटस 20 रुपये ते 25 रुपये प्रतिबंच आज स्टॅटसची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी काडी सिंगलची 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पौर्णिमा येलो शेवंती पिवळी 80 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज शेवंती मार्केट विकलेली आहे. कलर गुलाब 180 रुपये ते 230 रुपये प्रतिबंच आज कलर गुलाबाचे मार्केट विकलेली आहे. गोल्डन डिझी 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच आज गोल्डन डिझी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभावाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.